जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. गृह विभागाकडून तीस ऑगस्टपूर्वी भरती प्रक्रिया संपवण्याचे नियोजन आहे. निवडणुकीमुळे पोलीस भरतीसाठी वीस मे नंतरच होणार मैदानी चाचणी. बघू शकता आपण, हे पेपरमध्ये आलेली बातमी आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीमुळे अनेक परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या असून पोलीस भरती प्रक्रिया थांबवण्यात आली आहे. राज्यात शेवटच्या टप्प्यात वीस मे रोजी मतदान होणार आहे. त्यानंतर पोलीस भरतीची मैदानी चाचणी, त्या दृष्टीने गृह विभागाकडून नियोजन सुरू आहे. लोकसभा निवडणुकीचा धुरळा शांत झाल्यानंतर राज्यातील सर्वच जिल्ह्यात पोलीस भरतीची लेखी परीक्षा एकाच वेळी होणार आहे. मैदानी चाचणी व लेखी चाचणीची एकत्रित गुणांच्या आधारे अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे. त्यानुसार शिपाई पदासाठी उमेदवारांची निवड होणार आहे. चालक पदासाठी उमेदवारांना स्वतंत्रपणे वाहतूक संदर्भातील चाचणी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. साधारणतः तीस ऑगस्टपूर्वी भरती प्रक्रिया संपवण्याचे नियोजन आहे. त्यामुळे परीक्षार्थींनीही मैदानी चाचणीचा सराव करावा. ऑक्टोबर अखेर या भरतीत निवड झालेल्यांचे प्रशिक्षण सुरू होण्याची चिन्हे आहे. त्या दृष्टीने शिक्षण विभागातर्फे नियोजन देखील केले जात आहे. अशी असणार चाचणी. तर पहा, चाचणी कशी असणार आहे सर्व विद्यार्थ्यांना माहितीच आहे, पण आपण एकदा इथे आढावा घेऊन घेऊ. अशी असणार चाचणी. पोलीस भरती दोन हजार चोवीसच्या मैदानी चाचणी शंभर मीटर, सोळाशे मीटर, त्यानंतर धावणे महिलांसाठी आठशे मीटर, गोळाफेक असे प्रकार असणार आहेत. या चाचणीत उमेदवारास किमान चाळीस टक्के गुण घेणे बंधनकारक आहे. मैदानी चाचणीत एका पदासाठी दहा उमेदवार लेखी परीक्षेसाठी निवडले जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे चाळीस टक्के हे लेखीसाठी मार्क आहे, इथे थोडं व्यवस्थित लिहिलेलं नाही आहे. आणि पन्नास टक्के मार्क हे घेणं ग्राउंडमध्ये, म्हणजे पंचवीस मार्क तुम्हाला पाहिजे ग्राउंडमध्ये आणि लेखीमध्ये चाळीस मार्क पाहिजे, तेव्हाच तुम्ही मेरिट लिस्टमध्ये पात्र असणार आहे. हा एक नियम आहे विद्यार्थी मित्रांनो, तर हा लक्षात ठेवा. धन्यवाद.